नाही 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 नाही, तुम्ही पडता ना, तुम्ही पडता स्वतः. बस <laughs> आपला पचका झालाय आता. आता काय करू शकतो आपण? नाही पण आपल्यालाच लय कंड आहे ना, आपल्यालाच लय कंड म्हणत होते चला तिकडून म्हणून.
हा आले बापले,
आता काय करायचं?
आता चिखल काढायचा.
अहो ह्या पाण्यात आणा ना इथल्या.
तिथून राहण्याची कशी
हा ना बळच हळूच आणा, येईन वर. नाना म्हणते आणि कुठं नाही खरंच पोर आहेत माझी.
<laughs> गावात
हळूचा तुम्ही नका घसरू तिथं फक्त. काय करता?
निघाले वाटतं ना
नाही ना शेट.
पुढं लय बेकारी.
अहो ती जत झाली गाडी, कशी बरं निघायची? काय करायचं? <laughs>
क्यों ऐसे ख्वाब आते हैं मेरे को.
आता काय करता?
चलो चलो वर.
<laughs> ते फांदीन काढता का आता?
पर्याय नाही.
जा आज घ्या ना थोडंफार.
तू काढू लागणार आहे का?
अहो ती बी खाली टाकला हो.
तरी मी उतरून आलतो, बसून नाही आलो. चिखलच एवढा होता, काय करणार.
पण कशाला, पण आपल्याला होतं ना तिकडून रस्ता. हा
बाया सगळ्या अशाच करतात, नवऱ्याला म्हणतात चला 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 चला, आणि गुतला का तुमच्या आईचा बोसाडा तुमच्यामुळे झालं.
<laughs> हो पण पाऊस झाला तर माहित होतं ना,
हा कुणाला माहित होतं? आणि तू कुठे गेली ती?
मला माहित होतं. मी तुम्हाला म्हणत होतं तिकडून चला गावातून जाऊ.
Shortcut shortcut shortcut, I hate shortcut.
आता किती शॉर्टकट झाला बरं आता बघा बरं, निम्मा दिवस आपला इथंच जाईन ही काढण्यात. परत आणखी पुढं किती गुत ती.
मी तुला रात्री म्हणलं होतं पाऊस झाला लई,
आता कधी होईन काढून ती? हम्म
जेवढं निघेल तेवढं काढायचं, बाकी सोडून द्यायचं.
सोडून देऊन जमन का? सोडून द्यायचं असलं तर आपल्याला काय केलं देणं आता किती का बरं आहे ना. <laughs> पॅक झाली ती. विषय काय माहिती का, आम्हाला जायचं होतं तिकडं महादेवदाऱ्यात दर्शनाला. त्याच्यासाठी आम्ही पहा हे सामान आणलं होतं, बेल वगैरे सगळं. चिखलच एवढा आहे की आमची गाडी मध्येच गुंतून बसली. काय खरं नाही बाबा. नाही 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 नाही, तुम्ही पडता ना, तुम्ही पडता स्वतः. बस <laughs> आपला पचका झालाय आता. आता काय करू शकतो आपण?
बस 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 बस. पाणी टाकायचं का? पाणी टाकून निघन का? होय, पाणी टाकून निघन.
हा पाण्यात आण ना.
हा जरा आता बाटली आली उपयोगीला. देवाला पाणी चालवलं होतं पण आता इथंच देव देव झाला आमच्या गाडीलाच आम्हाला ही घालावं लागन, अभिषेक गाडीचाच घालावा लागणार आहे.
सत्यानाश होते रा
नाही बाबा, कोणाचं सत्यानाश करता तू, नीट हो फक्त म्हणावा.
माझा. सौर बंडल उघडायचं होतं ना रात्री, उघडले आता.
किती फिट केली हो तुम्ही, कसं बरं. एकतर आम्हाला दर्शनाला इतका उशीर झालाय, किती साडे अकरा वाजले असते ना आता.
आईच्या गावात लई जाम झाले रे.
हो
आईच्या गावात
आता काय होऊ शकतं याच्यावर?
माघारी जाऊ शकतोय घरी.
माघारी कसं जाऊ शकतो? गाडी ठेवून जाऊ शकतो का आता?
नाही नाही माघारी काय पुरती निघाल, पण पुढं बघ वर किती चिखल आहे जाऊन.
पुढं नसं ना हो.
पुढं लई चिखल आहे मी सांगतो, याच्यापेक्षा पुढं जास्त चिखल आहे.
माघारी कशी काढायची हो? तिथून नीटवर येऊ तर तितकी भरली ती.
माझ्या तोंडाकडे लागत
असं आगाऊपणा करू नका आहे ना.
तुला ज्ञान, मी ज्ञान पाजाळा गेला ना तू येड्यात करशील, पण या याच्या पुढे बघ दिसतंय काय पूर्ण चिखल आहे.
गावाकडे असेच कुठं आणलेले असतात.
गावाकडंच भारी वाटतं उलट, याच्यात पण एन्जॉय वाटतोय मला.
काढा फक्त, फक्त टायमाला काढा आता. हे बघ बघा किती किती भरले, एकदम गच्च झालंय. आणि चिकुल कसला आहे हो, म्हणजे चिकाट चिकाट एकदम.
मी सायकल पहिली आहे ना अशी उलटी करायचो, अशी उचलून डायरेक्ट उलटी करायचो, टाका अशी फिरवायचो आणि पाणी वाचायचो.
आता गाडी कशी
आता गाडी कशी उलटी करायची.
लय सगळं पान नका ओढून टाकू
महादेव चांगली परीक्षा बघायला लागले. मेरा मेरा रथ गुज चुका है अभी. मी माझी तर कॅपॅसिटी संपली बा डायरेक्ट.
आता.
मी काहीतरी माघारी चाललोय आता.
माघारी तर नीट गेलो पाहिजे मला असं म्हणायची.
तू फक्त म्हणाला का माघारी कसं जायचंय, हा माघारी कसं जायचंय म्हणलं काय म्हणून आता.
हा माघारी कसं असं म्हणता जे आपण तिथून आलो त्याच्यामुळे तेवढी गुंतली.
ह्याच्यापेक्षा जास्त चिखल पुढे आहे काहीतरी.
लय कुठं ना झालंय आता आम्हाला येऊन, कारण की आम्हाला इथून जाऊन आहे ना दिवस मावळाच्या आत आम्हाला पुण्याला म्हणजे आळंदीला पोहोचायचं होतं. पण आता ते बी कसं होतंय, परत आडगावात पण थांबायचे आहे ना रक्षाबंधनसाठी. इतका कुटाणा झालाय का नाही आज आम्हाला. आणि किती दमट वातावरण झालंय होय, झाडाचा कसला पत्ता सुद्धा हलला नाही, इतकं गरम होतं इथं. म्हणजे पाऊस लय येणार आहे.
काय अर्थ असतो त्याचा? मग कळतंय मग का म्हणून डोकं लावी ना एक्स्ट्रा माझं.
अहो मग काय करू माहिती का, आम्ही काल आलोत आणि कुणा नीट नाटकं कुणाबरोबर बोलायला सुद्धा झालं ना, नुसती धावपळ धावपळ चालू आहे.
बिजी राहावं माणसाने, असं त्याचं महत्व आहे.
बिजी तर आहेच, पण बघा ना म्हणजे येऊन पण असं काही हे नाही झाले.
गायत्री इतकी गाडी जॅम झाली.
बघा आता मी पुढं बघते किती चिखल आहे ते. आम्हाला डायरेक्ट आहे ना डोंगरावर जायचंय. बापरे माझी चप्पल कशी झाली एकदम गच्च झाल्यात नुसत्या. डोंगरावर जायचंय आम्हाला. बापरे नाही जाऊ शकत वाटतंय, कसलं आहे पुढं. आज पूर्णपैकी आम्ही फसलेलो आहे <laughs> ते बी डोंगरात. काय खरं नाही, तर आसपास सुद्धा कोणी नाही आम्हाला मदत करू लागायला. लय चिखल आहे, माझी चप्पल इतकी भरली ना त्याच्यावरूनच समजते की गाडी नाही निघू शकत. पण आता पर्याय पण नाही, प- परत रिटर्न न्यायची म्हणलं परत तितकं जाम होणार गाडी तिथून न्यायची म्हणलं. शिट, गाडी काढायची आम्हाला गवता गवतानी, कारण की <laughs> हे असलं बघून तर तुम्ही समजू शकता लय अफाट परिस्थिती इथं. परत नाही रे बाबा पावसा पाण्याची कुठे येणार बघतो. तेवढाच म्हणते पुढं परत नाही काही. तुम्ही जा ना, तुम्ही निघा, मी येते मागून पाय पाय. मला काय बसवतात, मला का बसू?
मला उतरून यावं लागेल.
हा हळूच घ्या, हळूच हळूच. ओ my God, oh no, बापरे नको नका बसायची. अरे बापरे नका ना, लय आगाऊपणा नडलाय गाड्या आम्हाला आज. चाक डायरेक्ट ब्लॉक झालं पुढचं, फिरतच नाहीये.
अयो हळूच.
बस चल.
अरे बापरे, मला बसूच वाटा ना गाडी तुमच्या. अयो हळूच.
पाण्यात घालावं लागेल गाडी.
ओ my God, निघाले बाबा एकदाची.
निघाल नाही ती गुतलेली आता, इतकी गुतलेली की सांगू शकत नाही. गाडी डायरेक्ट स्टॉप होती.
हळूच घ्या इथून, हळूच हळूच.
गाडी लय गुतलेली, गाडी लोडवर आली आता.
हा ना, आता रडू का काय असं झालंय आम्हाला दोघांना पण. एक चूक किती नडली आम्हाला की मडगाडगं तुटून गेलं आमचं. आता हो
हो इतकं निभार झालं निवळ रेताडाई.
शपथ,
म्हणजे हेल्मेट आहे ती टाकायची गरज नाही, ती ओल्ड ओळख आहे वरच <laughs> जी गुतलं ती निघालय.
राहू द्या आता, तात्पुरतं जे असन ते असन.
ती हातात घेऊ तुला टाका,
हम्म कसं हो, पण किती आपला मूर्खपणा नडला ना. मूर्खपणा नाही पण आपल्याला तरी काय माहिती एवढं जाम असेल म्हणून.
हे काढावं लागेल गुतल्याला आहे ती.
अति जास्त खर्च झाला येऊ, त्याच्यामुळे असा आगाऊपणा कधी करणं, शॉर्टकट पावसा पाण्याचं शॉर्टकट घेणं तर चुकीचंच आहे.
शॉर्टकट शॉर्टकट
आधी रस्ते बिस्ते नीट पाहावं लागतात.
आपली थार आता इथंच ठेवायची.
इथंच ठेवायची?
कसं लगेच अंगाव काटा उभा राहतो इथंच ठेवायची म्हणल्या.
अहो पण नको वाटतं ठेवायला, आता काय करता, झाली चूक झाली चूक.
नवस होतं.
हा ना, सारखी सर्व्हिसिंग घेते बरं का हिची. सर्व्हिसिंगला दरवेळेस तेवढाच खर्च, परत आता ही फुटतूट. पण चला आता काय जी व्हायचं असेल ती झालंय.
काय झालंय?
गाडी भरली त्या दिवशी धुवून आणली होती चांगली ना.
इतकं रेताड गुतलोय त्याच्यावर बार आला असेल लय.
हम्म
काढू लागाय ते
तुमच्याकडून असे कुठे लय होते मागच्या वेळेस पण कधी अं, काय आलतो ज्योत आलती त्यावेळेस <laughs> तेव्हा पण असंच गुतला होता ना तुम्ही.
ही लईच पण आगाव पण झाला.
हा ना, कारण की आगाऊपणा कशामुळे झाला, आम्हाला लवकर जायचं होतं, आम्हाला इथून उरकून पुण्याला जायचंय, त्याच्यामुळे म्हणलं लवकर येतून. हा शॉर्टकट रस्ता घेतला. इतके हाल झालेत का नाही आमच्या आता.
नाना, काय दोन शब्द?
त्याच्याबरोबर आहे.
हम्म.
हे असला हे कार्यक्रम सकाळी असतो.
तुम्हाला काय झालं ती म्हणत होती, तुम्हाला काय झाली गेली निघून.
हम्म.
देवपूज तर गेले निघून.
<laughs>
किती किती दोन रुपयात नाही मागत.
अरे, याच्यासारखा नाद नाही करायचा.
किती?
सोन्याचं नाणं आहे ती.
नाणं आहे नाणं.
धरा.
नानांनी टाकलं नाणं होय.
ते बी पाण्यात चाललं नाही म्हणून आणलं इकडं.